आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय, पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. सोलापुरात एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का, अकरा पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना विकास गटाला सोलापुरात मोठा धक्का बसलाय. पक्षातील अंतर्गत मतभेदांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या सोलापूर विभागातील अकरा प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राजीनामा देणाऱ्यांमध्ये उपमहापौर दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, संपर्क प्रमुख शिवाजी सावंत आदींचा समावेश आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. यावेळी त्यांनी लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. दिलीप कोल्हे यांनी सांगितले की महेश साठे हे कोणत्याही सल्लामसलतीविना निर्णय घेत आहेत. पद वाटपात कार्यकर्त्यांचा सन्मान न ठेवता मनमानी सुरू आहे, त्यामुळे आम्हाला या पक्षात राहणं शक्य नाही. शिवाजी सावंत यांनीही नाराजी व्यक्त करत सांगितले की सोलापूरसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यात स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता पक्ष चालवणं चुकीचं आहे. शिवसेनेतील खऱ्या कार्यकर्त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही असं देखील ते म्हणाले. ही घटना सोलापुरातील शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानली जाते. पक्षात यामुळे अंतर्गत गटबाजी वाढण्याची शक्यता असून आगामी निवडणुकांवर त्याचा परिणाम होऊ शकतो.
संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिला, त्यानंतर शिवसेनेमध्ये राजीनाम्याचं सत्र सुरू झालेलं आहे. आपण देखील पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. काय नेमकं कारण आणि कशासाठी राजीनामा देत आहे?
महाराष्ट्रामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेनं जे महाराष्ट्रात काम केलं आहे त्यामुळं या पक्षाकडे अनेक चांगले लोक येण्याच्या मनस्थितीत असताना ही पक्षाची जर अवस्था बघितली, नाना साठे यांच्या मागे मोहोळचा जिल्हाध्यक्ष आहे का बघा, माढ्याचे संपर्क प्रमुख आहेत का बघा, करमाळ्याचे चिवटे आहेत का बघा. अरे ज्याला तिथं त्याची किंमत नाही, तिथं येऊन ढवळाढवळ करणे आणि पक्षाची त्यामुळं वाताहत होती. म्हणून आम्ही श्रेष्ठींशी जवळजवळ दीड तास चर्चा केली. सोळा ते सतरा पदाधिकारी होतो. त्या चर्चेला दहा ते बारा दिवस झाले, पण वरच्या लोकांनी याची दखल घेतली नाही, याची खंत आहे मला. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर आम्ही पक्षात गेलो, परंतु आज असले दिशाभूल करून वर काहीतरी खोटी माहिती द्यायची आणि मी लय काम करतो, पण तुला काम करायचा आणि पदनियमाचा अधिकार आहे का? तो अधिकार जिल्हा प्रमुखाचा आहे, संपर्क प्रमुख. ह्याला अधिकार काय? काही नसताना वरच्याची दिशाभूल करायची आणि पक्ष संपवायची त्यांनी सुपारी घेतली असं मला म्हणावं.
केवळ महेश साठे एका व्यक्तीमुळे तुम्ही सगळे पक्षाचा राजीनामा
हो हो, त्यांचा काय संबंध आहे? महेश साठेचा संबंध काय? तुला अधिकार दिला आहे का? माझ्याकडे गोपनीय पत्र आहे वरून आलेलं,
ठीक आहे.
ते पत्र तुम्हाला देतो मी. मग आम्ही विचारलं की बाबा शिवाजी सावंतांना तुम्ही पदमुक्त केलंय का? नाही. कोण म्हणतंय? अहो मग त्यांच्या गावात दोन निवडे होते आणि त्यांना कळत नाही.
शहरात
शहरामध्ये तीच अवस्था आहे. म्हणजे यांना पक्ष वाढवायचा का संपवायचा आहे?
जोपर्यंत महेश साठे यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत तुम्ही काम करणार नाही.
आम्ही कारवाई करा नाहीतर आणखी त्याला वरचं पद द्या, आमचं ते अशी देणार नाही. संघटनेच्या संदर्भातून जे चाललंय ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे.
सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख आहे. कुठं तर शिवसैनिकांवर अन्याय व्हायलाय, शिवसैनिकांवरच अन्याय होतोय कुठंतरी.
ओ मुख्यमंत्री आपलं ओ उघड आहे.
भाऊ अ,
अहो
किती लोक राजीनामा दिले?
अकरा लोकांचे राजीनामे आहेत. एक आठवड्यात आणखी एक दहा ते बारा लोक राजीनामा देणार आहेत.
भाऊ कुठेतरी चार तारखेला अ, जिल्ह्यासाठी समन्वयक येणार आहेत. काय अ, त्यांची भूमिका, कशा पद्धतीची भूमिका मांडणार आहे?
नाही, त्यांच्याकडे आम्ही वस्तुस्थिती मांडणार आहे.
जे आहे ते बरं.
अशा पद्धतीनं संघटना मांडणार आहे का? आहे ते संघटनेला खिंडार पडायला आलेला आहे.